मित्रांनो, एखादं महान व्यक्तिमत्व घडण्यासाठी ना सत्याची कास धरून त्या व्यक्तिमत्वाला चालावं लागतं, तेव्हा कुठे तो महापुरुष होतो. असे अनेक महापुरुष आपल्या भारतात होऊन गेलेले आहेत, जे सत्याची कास धरून चालले मरेपर्यंत. आणि आजचं जग लबाडांची कास धरून चालणारे आहेत. एक महापुरुष होतो जो सत्याच्या सोबतच असतो, भलेही त्याच्यावर कितीही संकट येवो, कितीही काही घटना त्याच्यासोबत घडो, पण तो सत्याला किंचित मात्र सोडत नाही. पण तो मेल्यानंतर पाच पिढ्यांना स्वातंत्र्यतेचा, जागरूकतेचा आणि शिक्षणाचा मोठा धडा शिकवून जातो. विचार करा, जर ह्या जगातलं जाऊ द्या, भारतातलं जाऊ द्या, पण आपल्या सभोवतालच्या समाजातला जर प्रत्येक घटक सत्याची कास धरून चालला, तर या समाजाचं किती कल्याण होईल.